परत थांबा. आता सरळ करा स्टेअरिंग. थांबलो आपण.
हं.
आता इथं चढ आहे, सोडा. पहिलं काय सोडणार?
क्लच.
क्लच. किती? गाडी व्हायब्रेशन होईपर्यंत, म्हणजे वीस टक्के व्हायब्रेशन झाली. आता सोडा ब्रेक. जाते का पुढे?
हो.
न स्पीड देता जाते. आता बघा, थोडं लेफ्ट, दोन तीन मीटर गाडी पुढे गेली, सोडा बाकीचा क्लच. क्लच सोडला, वाढवा हळूहळू स्पीड. बघा, व्हाईट लाईनच्या आत आहे का?
हो.
आता परत इथं थांबायचं आपल्याला. पाठीमागं कोणी आहे का?
नाही.
थांबा. आता थांबताना काय करणार? सर्वात पहिलं फुल क्लच आणि ब्रेक.
ब्रेक.
ब्रेक सावकाश. चला आता. आता सर्वात पहिलं काय सोडणार?
क्लच.
क्लच. किती? गाडी व्हायब्रेशन होईपर्यंत. क्लच सोडला, सोडा पूर्ण. आता बघा, राईटला थोडं वाढवा स्पीड. आता कंटिन्यू थोडं राईट, वाढवा स्पीड. क्लच सोडला पूर्ण.
हो.
आता आपण पूर्ण राईट टर्न करणार आहेत. आता राईट टर्न करताना सर्वात पहिले इंडिकेटर द्या. दिलं.
हं.
आता राईट टर्न कसं करणार? अंतर ठेवून.
हो.
येणाऱ्या गाडीला जागा ठेवा. एक हॉर्न द्या. समोरची गाडी दिसत नाही ना. फिरवा फुल एक राऊंड हळूहळू बघून. स्पीड देऊ नका. सर्वात मेन चुकी तर ही, स्पीड देताना. टर्न करताना ॲक्सिलेटर द्यायचंच नाही. फिरवा माझ्याकडं. बघ, चुकला हा पण टर्न.
हं.
जास्त राईटला गेले ना तुम्ही.
हो.
का? कारण स्पीड दिली.
ते स्पीड दिली मग.
हां, थांबा इथं परत फुल क्लच. पाठीमागं बघा. थांबा. चला, परत थांबा. चला, आता पूर्ण आपण राईट टर्न करणार आहे. सर्वात पहिले काय करणार?
इंडिकेटर.
द्या इंडिकेटर. मग आता येणाऱ्या गाडीला जागा ठेवा. एक हॉर्न द्यायची. ब्लाइंड स्पॉट असेल ना, समोरची गाडी दिसत नसेल तर हॉर्न द्या.
हं.
फिरवा राईटला हळूहळू. ब्रेकवर पाय नाही. प फिरवा राईटला, बस. ब्रेकवर कंट्रोल. आपली लेन कुठली? लेन आपली लेफ्ट आहे. तुम्ही टर्न केला राईट, मग हे चुकतं.
हं.
त्यासाठी पहिले मिरर चेक करायचे, राईट लेफ्ट. आता थांबा इथं परत. क्लच, ब्रेक, सॉरी. चला सरळ. आता हा उतार आहे ना,
तर पहिले ब्रेक सोडला.
आणि क्लच पकडून ब्रेकवर कंट्रोल ठेवायचे, नाहीतर गाडी स्पीड घेणार. फक्त क्लच पकडला की सरळ. आता समोर रिक्षा, थोडं राईटला बघा, राईटला. परत माझ्याकडं बघा, लेफ्ट. मिरर चेक करायची. आता समोरनं आपण लेफ्ट जाणार आहे. सर्वात पहिलं काय करणार? इंडिकेटर. आता इंडिकेटर दिलं, फुल क्लच पकडा, ब्रेकवरती पाय.
हं.
लेफ्ट टर्न कसं करणार आता?
जवळ.
जवळ बघा लेफ्ट साईडला.
सावकाश सावकाश फिरवा माझ्याकडं, फिरवा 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 फुल एक राऊंड. बस. आता ब्रेक सोडा. टर्न कंप्लीट झाला का नाही?
हं.
आता कंप्लीट झाला. हळू फिरवा, जोरात नाही फिरवायची गाडी. सावकाश आहे ना स्टेअरिंग, मग सावकाश सरळ करावं लागेल.
हं, हं.
बघा लेफ्ट साईडला बघा अंतर गाडी.
हो.
चला आता वाढवा हळूहळू. टर्न करताना जेवढं आपण स्टेअरिंग फिरवलं तेवढं सरळ करायचं.
हं.
जास्त झटक्याने सरळ नका करू, म्हणजे लवकर सरळ होणार, परत राईटला जाणार. स्पीड ब्रेकर आहे, ॲक्सिलेटर सोडा. चला, जे असे स्पीड ब्रेकर असतात ना, याच्यावर हाफ क्लच आणि ब्रेक द्यायचं, म्हणजे झटका नाही लागत.
हं.
आता इंडिकेटर द्या लेफ्ट. समोर बघा, हॉर्न द्या एक. आता इथं राईट लेफ्ट येणारी गाडी चेक करा. हां, फिरवा माझ्याकडं, फिरवा फिरवा फुल एक राऊंड. आता हा चढ आहे ना, इथं क्लच पकडायची गरज आहे का?
नाही.
नाही. करा सरळ. चला, थोडं लेफ्ट. आता परत इथनं लेफ्ट टर्न करणार आहे. चढ असेल तर क्लच नाही पकडायचा.
हं.
हां, बघा लेफ्ट साईडला फिरवा माझ्याकडं, लेफ्ट साईडच्या लेनमध्ये. चला हळूहळू, अजून लेफ्ट लेफ्ट. हां, टर्न कंप्लीट झाला. चला, थोडं लेफ्टलाच ठेवा. करा सरळ. चला, आता परत इंडिकेटर द्या राईट. ॲक्सिलेटर सोडा. चला हळूहळू. बघ, सावकाश सावकाश सावकाश. आता येणाऱ्या गाडीला हॉर्न द्या एक. स्पीड कमी करा. चला, हळूहळू फिरवा राईटला. टर्न कंप्लीट झाला. करा सरळ, लवकर लवकर करायचं. इंडिकेटर द्या लेफ्ट. आता इथं समोरची गाडी दिसते का आपल्याला?
हं.
हॉर्न द्या मग एक. फिरवा माझ्याकडं, फिरवा हळूहळू फिरवा. स्पीड देऊ नका जास्त. करा सरळ, करा. थोडं लेफ्ट. इंडिकेटर द्या परत लेफ्ट. आता हा क्लच पकडून टर्न करावा लागेल. उतार आहे ना, फिरवा माझ्याकडं.
हं.
रोड पण छोटा आहे. फिरवा लवकर फास्ट एक राऊंड. ब्रेकवर पाय नाही. करा ब्रेक, करा सरळ, लवकर लवकर. ब्रेकवर पाय आहे का?
होय.
बघा समोर गाडी. थोडं लेफ्ट. हॉर्न द्या एक. स्टेअरिंग सरळ. हॉर्न. चला चला, सोडा. गेलं. बघा लेफ्ट साईडला. अशा वेळेस लेफ्ट राईटला लक्ष ठेवायचं.
हं.
परत इथनं आपण लेफ्ट टर्न करणार आहेत. इंडिकेटर द्या लेफ्ट.
अजून जवळ ना, जास्त राईट नका ठेवू.
आली आहे.
फिरवा माझ्या, असू द्या, फिरवा.
नाही ते
टर्न कंप्लीट झाला. चला सोडा आता क्लच हळूहळू. आता इथनं आपण राईट टर्न करणार आहे. राईट टर्न हा अंतर ठेवून करायचा. एक हॉर्न द्या हळू. चला सावकाश सावकाश. ब्रेकवर पाय ठेवा. बघा राईटला फिरवा फुल लवकर.
काही मारला काय त्यांनी? नाही.
पागल आहे ते वाटतं. ब्रेकवर पाय ठेवा. टर्न झाला कंप्लीट. करा लवकर, फास्ट करायचं. चला बोनट सरळ झालं की बाकी स्टेअरिंग लगेच सरळ करायचं. बघा लेफ्ट राईटला इंडिकेटर द्या लेफ्ट. ब्रेकवर पाय ठेवा. फिरवा माझ्याकडे फुल एक राऊंड लवकर फिरवा लवकर. ब्रेकवर कंट्रोल करा सरळ. बस. हे स्पीड देताना तुम्ही हळू द्यायचं, झटका नाही.
हां,
बघा लेनमध्ये आहे का, चेक करा हळू.
आता लेनमध्ये.
इथं ॲक्सिलेटर सोडा.
आता ब्रेकनी दाबला पण अर्धा क्लच, म्हणजे ते इंजिन ब्रेक आपलं.
हां हा हां आता इथे इंडिकेटर द्या लेफ्ट. आता राईटकडनं येणारी गाडी बघा. हॉर्न द्या एक. आता ॲक्सिलेटर सोडा. आता आपल्या लेनमध्ये फिरवा लेफ्ट साईडला फुल फिरवायचं एक राऊंड.
क्लच न वापरताय ना?
हां फिरवा. चढ आहे ना, चढावर क्लच नाही पकडू शकत. चला हळूहळू थोडं लेफ्ट. आता हा टर्न करायचा आहे लेफ्ट. कसं करणार आपण?
करतो.
इंडिकेटर दिलं, फिरवा माझ्याकडं हळूहळू, थोडं लेफ्ट. आता इथं थांबा. पहिलं काय करणार, थोडं राईट घ्या, जास्त लेफ्टला चालली. फुल क्लच पकडा. पाठीमागं कोणी आहे का गाडी?
नाही.
थांबा, ब्रेक. चला आता सर्वात पहिलं काय सोडणार?
क्लच.
इथं ब्रेक पण सोडू शकता. परत थांबा, क्लच ब्रेक.
मागे.
बघा बरं मागे जाते का? जाते.
हं, हं.
हां मग काय सोडावं लागेल?
क्लच.
क्लच सोडा. बस. गाडी गेली दोन तीन मीटर पुढं.
हं.
सोडा आता पूर्ण क्लच. क्लच सोडला, ॲक्सिलेटर नका देऊ. बघा विदाऊट रेस गाडी पुढं जाते.
हो, जाते.
जाते का? किती स्पीड आता? सहा ते सात.
हं,
हां, त्यामुळं टर्निंगला स्पीड नाही द्यायची.
हं.
आता समोरनं आपण टर्न करणार आहेत लेफ्ट. इंडिकेटर द्या पहिलं. आता सर्वात पहिलं राईटनं गाड्या येतात, मग राईट साईडला लक्ष ठेवा.
एक बस, एकच ऑन द्यायचं. हळू बघा राईटला फिरवा माझ्याकडं फुल एक राऊंड. <coughs> हाफ क्लच येऊ द्या अजून. टर्न कंप्लीट झाला, करा सरळ.